जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे Bhikkhu Gyanjyoti YouTube चॅनलमध्ये. जर तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहून आपले पुण्य संचित करा.
सुनो सुनो सिद्धांत कथा.
डोळ्यांनी पाहतो, कानाने ऐकतो, नाकाने सुंघतो, जिभेनी कडू गोड खारट तुळत आंबट चव चव माहिती पडतं.
हेतुया तीनी अविगत दुःखं अविगत पच्चय्या हेतुया नव आरंभणे तीनी अधिपतिया नव क्रिया तीनी विगते तीनी पच्चय पच्चय
शरीराला कुठल्या वाऱ्याचा याचा अग्नी कुठला स्पर्श झाला तर ते जाणवतं.
संगवारो पच्चनीयं न हेतु पच्चयो कुशलं धम्मं पडिच्चं हे कुशलो धम्मो uppajjanti न हेतु पच्चय्या विचिकिच्छ विचिकिच्छा सहगते उद्धच्च सहगते खंडे पडिच्चं विचिकिच्छा सहगतो उद्धच्च सहगतो मोहो
आणि या सगळ्या विषयावर इंद्रिय आहे ना, चिंतन मनन करतं. मन बिना पगारी आहे. हे मन चांगलं आणि वाईट एवढं समजतं, जास्त नाही तरी एवढं तर प्रत्येकाला समजतं ना. चांगलं मन, वाईट मन. चांगल्या मनापेक्षा वाईट मन मोठा आहे
अभ्यागतं धम्मं पडिच्चं अभ्यागतो धम्मो uppajjanti न हेतु पच्चय्या हेतुकं विपाकाभ्यागतं क्रियाभ्यागतं एकं खण्डं पडिच्चं तयो खण्डा चित्त समुत्थानानञ्चं रूपं तयो खण्डे पडिच्चं एको खण्डो चित्त समुत्थानानञ्चं रूपं द्वे खण्डे पडिच्चं द्वे खण्डा चित्त समुत्थानानञ्चं रूपं हेतुक पटिसन्तिक्कणे विपाकाभ्यागतं एकं खण्डं पडिच्चं तयो खण्डा कडत्ताच रूपं तयो खण्डे पडिच्चं एको खण्डो कडत्ताच रूपं द्वे खण्डे पडिच्चं द्वे खण्डा कडत्ताच रूपं खण्डे पडिच्चं वत्तुं वत्तुं पडिच्चं खण्डा एकं महाभूतं पडिच्चं तयो महाभूता तयो महाभूते पडिच्चं एकं महाभूतं द्वे महाभूते पडिच्चं द्वे महाभूता महाभूते पडिच्चं चित्त समुत्थानानं रूपं कडत्ता रूपं उपादा रूपं बाहिरं आहारस्थानं एकं महाभूतं पडिच्चं तयो महाभूता तयो महाभूते पडिच्चं एकं महाभूतं द्वे महाभूते पडिच्चं द्वे महाभूता महाभूते पडिच्चं कडत्ता रूपं उपादा रूपं न आरंभन पच्चयो कुशलं धम्मं पडिच्चं अभ्यागतो धम्मो uppajjanti न आरंभन पच्चय्या कुशले खंदे पडिच्चं चित्त समुत्थानानं रूपं है कुशलं धम्मं पडिच्चं अभ्यागतो धम्मो uppajjanti न आरंभन पच्चय्या है कुशले खंदे पडिच्चं चित्त समुत्थानानं रूपं अभ्यागतं धम्मं पडिच्चं अभ्यागतो धम्मो न आरंभन पच्चय्या विपाकाभ्यागते क्रियाभ्यागते खंदे पडिच्चं चित्त समुत्थानानं रूपं पटिसन्धिक्कणे विपाकाभ्यागते खंदे पडिच्चं कडत्ता रूपं खंदे पडिच्चं वत्तुं एकं महाभूतं पडिच्चं तयो महाभूता तयो महाभूते पडिच्चं एकं महाभूतं द्वे महाभूते पडिच्चं द्वे महाभूता महाभूते पडिच्चं चित्त समुत्थानानं रूपं कडत्ता रूपं उपादा रूपं बाहिरं ආහාර සමුට්ඨානානං උතු සමුට්ඨානානං අසඤ්ඤ සත්තානං ඒකං මහභූතං පටිච්චං තයෝ මහභූතා තයෝ මහභූතේ පටිච්චං ඒකං මහභූතං ද්වේ මහභූතේ පටිච්චං ද්වේ මහභූතා මහභූතේ පටිච්චං කටත්තා රූපං උපාදා රූපං කුසලං ච අභ්‍යාගතං ච ධම්මං පටිච්චං අභ්‍යාගතෝ ධම්මෝ උප්පජ්ජන්ති න ආරම්භ පච්චය්‍ය කුසලේ ඛන්දේ ච මහභූතේ ච පටිච්චං චිත්ත සමුට්ඨානානං රූපං
आणि चांगलं मन एवढंच आहे. वाईट मन एवढं मोठं आहे, चांगलं मन एवढं आहे. तर वाईट मनाने कामं करतायत म्हणून घराघरात भांडी कुंडी वाजतात, शांती राहत नाही, सुख नाही राहत, समाधान नाही राहत. ज्या व्यक्तींनी हे हे सगळा मानस तीनशे नव्वद प्रकारच्या स्वभावाची आपण माणसं, रागमूलक, द्वेषमूलक, मोहमूलक, बुद्धिमूलक, भयमूलक, वितर्कमूलक नाना. आणि म्हणून दोन व्यक्ती एका आईची लेकरं असली तरी एक नाही आहेत, तू तू मय मय करतात. भगवान बुद्धांनी ओळखलं माणसाचा मुळात स्वभाव बदलायचा कसा, बदलायचा कसा. माणसाला सुधारून तो बदलत नाही, समाज व्यवस्थेची सुधारणा करून ती बदलत नाही. तिला आमूलाग्र बदलायचं असेल तर माणूस आहे ना, माणसाकडे मन आहे आणि मन नेहमी शुद्ध चित्ताने त्याला कामं करता येत नाही. तो नेहमीच रागरंजित, द्वेषदूषित, मोहमुडीत होऊन कायावाच्या मनाने कामं करतो आणि म्हणून भांडी कुंडी सगळ्यांच्या घरात वाजतात. भाऊ भावाचा वैरी होतो, खून करून टाकतो, होतं ना. तर एवढं वैरत्व. आपण माणूस असून माणूस पण हरवून बसतो. हा हा काय माणूस की वागतो का म्हणतात, म्हणजे वाईट कर्म कर्म करणारा हा माणूस की हरवून बसला म्हणतात. चांगले कर्म जर केले चांगले कर्म केले तर याच्यात माणुसकी आहे म्हणतात. माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं. ऐकायला किती छान वाटते, पण असं होत नाही ना आपल्याकडनं. आपण आपल्या स्वभावानुसार तेरी मेरीवर सुटतो, अमृतुंबीवर येतो. हा बस सासू आणि सून बस शब्दा शब्दाचीच वाट पाहत राहतात. ऐक नाही. नवरा बायकोचं भांडण होऊ द्या बरं, कोणी कोणाला ऐकायला तयार होते का?
ඈ කුසලං ච අභ්‍යාගතං ච ධම්මං පටිච්චං අභ්‍යාගතෝ ධම්මෝ උප්පජ්ජන්ති මේ ආරම්මන පච්චය්‍ය ඈ කුසලේ ඛන්දේ ච මහභූතේ ච පටිච්චං චිත්ත සමුට්ඨානානං රූපං ඈ අධිපති පච්චය්‍යෝ කුසලං ධම්මං පටිච්චං කුසලෝ ධම්මෝ උප්පජ්ජන්ති නේ අධිපති පච්චය්‍ය කුසලං ඒකං ඛන්ධං පටිච්චං තයෝ ඛන්ධා තයෝ ඛන්ධේ පටිච්චං ඒකෝ ඛන්ධෝ ද්වේ ඛන්ධේ පටිච්චං ද්වේ ඛන්ධා කුසලං ධම්මං පටිච්චං අභ්‍යාගතෝ ධම්මෝ උප්පජ්ජන්ති නේ අධිපති පච්චය්‍ය කුසලේ ධම්මේ පටිච්චං චිත්ත සමුට්ඨානානං රූපං කුසලං ධම්මං පටිච්චං කුසලෝච අභ්‍යාගතෝ ධම්මා උප්පජ්ජන්ති නේ අධිපති පච්චය්‍ය කුසලං ඒකං ඛන්ධං පටිච්චං තයෝ ඛන්ධා චිත්ත සමුට්ඨානානං රූපං තයෝ ඛන්ධේ පටිච්චං ඒකෝ ඛන්ධෝ චිත්ත සමුට්ඨානානං රූපං ද්වේ ඛන්ධේ පටිච්චං ද්වේ ඛන්ධා චිත්ත සමුට්ඨානානං රූපං ඈ කුසලං ධම්මං පටිච්චං ඒ කුසලෝ ධම්මෝ උප්පජ්ජන්ති නේ පච්චය්‍ය ඈ කුසලං ඒකං ඛන්ධං පටිච්චං තයෝ ඛන්ධා තයෝ ඛන්ධේ පටිච්චං ඒකෝ ඛන්ධෝ ද්වේ ඛන්ධේ පටිච්චං ද්වේ ඛන්ධා ඈ කුසලං ධම්මං පටිච්චං අභ්‍යාගතෝ ධම්මෝ උප්පජ්ජන්ති නේ පච්චය්‍ය ඈ කුසලේ ඛන්ධේ පටිච්චං චිත්ත සමුට්ඨානානං රූපං ඈ කුසලං ධම්මං පටිච්චං ඈ කුසලෝ අභ්‍යාගතෝ ධම්මා උප්පජ්ජන්ති නේ පච්චය්‍ය ඈ කුසලං ඒකං ඛන්ධං පටිච්චං තයෝ ඛන්ධා චිත්ත සමුට්ඨානානං රූපං තයෝ ඒකෝ ඛන්ධේ පටිච්චං ඒකෝ ඛන්ධෝ චිත්ත සමුට්ඨානානං රූපං ද්වේ ඛන්ධේ පටිච්චං ද්වේ ඛන්ධා චිත්ත සමුට්ඨානානං රූපං අභ්‍යාගතං ධම්මං පටිච්චං අභ්‍යාගතෝ ධම්මෝ උප්පජ්ජන්ති නාධිපති පච්චය්‍ය විපාකාභ්‍යාගතං කිරියාභ්‍යාගතං ඒකං ඛන්ධං පටිච්චං තයෝ ඛන්ධා චිත්ත සමුට්ඨානානං රූපං තයෝ ඛන්ධේ පටිච්චං තේ පටිච්චං ඒකෝ ඛන්ධෝ චිත්ත සමුට්ඨානානං රූපං ද්වේ ඛන්ධේ පටිච්චං ද්වේ ඛන්ධා චිත්ත සමුට්ඨානානං රූපං පටිච්ච පටිසන්ධික්කනේ විපාකාභ්‍යාගතං ඒකං ඛන්ධං පටිච්චං තයෝ ඛන්ධා කටත්තාච රූපං තයෝ ඛන්ධේ පටිච්චං ඒකෝ ඛන්ධෝ ඒක ඒක කටත්තාච රූපං ද්වේ ඛන්ධේ පටිච්චං ද්වේ ඛන්ධා කටත්තාච රූපං ඛන්ධේ පටිච්චං වත්තුං වත්තුං පටිච්චං ඛන්ධා ඒකං මහභූතං පටිච්චං තයෝ මහභූතා තයෝ මහභූතේ පටිච්චං ඒකං මහභූතං ද්වේ මහභූතේ පටිච්චං ද්වේ මහභූතා
पण नेहमी माणसं बायांना गुलामीत ठेवतात. बाई ऐकून घेईल, पण माणूस ना, माणूस आपल्याच मर्जीनं करतो, तुमचं अजिबात ऐकणार नाही. एखादी गोष्ट ऐकावंच लागते बायकोची, एक दोन गोष्ट आली तरी तुम्ही समाधानी राहता, पण माणूस नाही समाधानी. तो एकदम मिशीला, त्याच्या ओठावर मिशी असते ना, आटच देतो एकदम. मग देखू देखीच लुंगा म्हणते, अरे काय पाहणार आहे बाबा. हा अहम ना आपल्या सगळ्यांच्या अंगातच मार येतो बघा, मी मी म्हणणारा, आणि याला आपल्याला जाणता येत नाही. हे भगवान बुद्धांनी जाणलंय. या प्रकृतीतलं सगळं रहस्य भगवान बुद्धाला जाणता आलं. आणि म्हणून त्यांनी अरे बाबा हे सारं मनुष्य जीवन दुर्लभ एवढं आपल्याला प्राप्त झालं, शंभर वर्ष जरी तुम्ही असे बेहोशीतला जगलात तरी काही कामाचे नाही. एक दिवस प्रज्ञायुक्त चित्ताने जगता आलं पाहिजे. म्हणून हे आपल्या मनाला, मनाचा स्वभाव बदलण्यासाठी हे हे सगळं आयोजन भगवान बुद्धांनी केलंय. ज्या ज्या स्वभावाचा व्यक्ती त्यांच्या समोर आला त्या स्वभावाला ओळखून त्या स्वभावाला ओळखून तसं ते शमत भावनेचं कम्मठाण द्यायचे, शमत भावनेचं कम्मठाण द्यायचे. चित्त एकाग्र करण्यासाठी, शांत करण्यासाठी कम्मठाणाचा अभ्यास, शांत करण्यासाठी, एकाग्र करण्यासाठी. आणि विपश्यना भावना, विपश्य भावना म्हणजे अभ्यास, याचा अभ्यास करण्यासाठी विपश्यना या कम्मठाणाचा अभ्यास करवून घ्यायचे. आणि जे जे लोक संपर्कात आले, ज्यांनी ज्यांनी आर्य सत्याचा साक्षात्कार केला, हे आर्य आर्य सत्याचा साक्षात्कार करण्यासाठीच हे हे पठ्ठान, ज्याला अभिधम्म पिटक म्हणतात. अभि म्हणजे प्रमुख, जो धम्म धारण करून व्यक्तीला आर्य सत्याचा साक्षात्कार करता येतो.
මහභූතේ පටිච්චං චිත්ත සමුට්ඨානානං රූපං කටත්තා රූපං උපාදා රූපං බාහිරං ආහාර සමුට්ඨානං උතු සමුට්ඨානානං අසඤ්ඤ සත්තානං ඒකං මහභූතං පටිච්චං තයෝ මහභූතා තයෝ මහභූතේ පටිච්චං ඒකං මහභූතං ද්වේ මහභූතේ පටිච්චං ද්වේ මහභූතා මහභූතේ පටිච්චං කටත්තා රූපං උපාදා රූපං කුසලං ච अभ्यागतं च धम्मं पडिच्चं अभ्यागतो धम्मो uppajjanti पच्चय्या कुसले खंदे च महाभूते च पडिच्चं चित्त समुत्थानानं रूपं है कुसलं च अभ्यागतं च धम्मं पडिच्चं अभ्यागतो धम्मो uppajjanti है नाधिपति पच्चय्या है कुसलं खंदे च महाभूते च पडिच्चं चित्त समुत्थानानं रूपं है अनंतर न सम न समनंतर पच्चय्या कुसलं धम्मं पडिच्चं अभ्यागतो धम्मो uppajjanti अनंतर पच्चय्या तदनंतर पच्चय्या कुसले खंदे पडिच्चं चित्त समुत्थानानं रूपं अय्यं मय्यं पच्चय्यो कुसलं धम्मं पडिच्चं अभ्यागतो धम्मो uppajjanti मय्यं पच्चय्या कुसले खंदे पडिच्चं चित्त समुत्थानानं रूपं है कुसलं धम्मं पडिच्चं अभ्यागतो धम्मो uppajjanti
माणूस घडवला जातो, माणसाचा आमूलाग्र बदल होतो. तो माणूस घडल्यानंतर तो नेहमीच वीतरागी, वीतद्वेषी, वीतमोही अशा स्वभावाची ती व्यक्ती बनते. त्यामुळं हा माणूस घडला ना तर ती व्यक्ती अशी कर्म करेल, अशी कर्म करेल, आपली हानी होणार नाही, इतरांची हानी होणार नाही, आपलाही लाभ होईल, इतरांचाही लाभ होईल, अशी ती व्यक्ती कर्म करेल. मनुष्य आमूलाग्र बदलेल. यालाच बाबासाहेब आंबेडकर क्रांती म्हणतात. केवळ बोधी ज्ञानाने संबोधी ज्ञान धारण करून आर्य सत्याचा साक्षात्कार करूनच माणूस घडवला जातो, बदलतो, मूळ त्याचा स्वभाव बदलतो. तो नेहमी वीतरागी, वीतद्वेषी आणि वीतमोही होऊन काया वाचा मनाने कर्म करेल. हा माणूस घडवला म्हणून Buddha धम्म म्हणजे क्रांती हे शब्द केवळ बाबासाहेबांनाच हे घडवता आले, दुसऱ्या व्यक्तीला नाही.
अय्यं मय्यं पच्चय्या है कुसले खंदे पडिच्चं चित्त समुत्थानानं रूपं अभ्यागतं धम्मं पडिच्चं अभ्यागतो धम्मो uppajjanti न अय्यं मय्यं पच्चय्या विपाकाभ्यागते क्रियाभ्यागते खंदे पडिच्चं चित्त समुत्थानानं रूपं पडि खंदिक्खने विपाकाभ्यागते खंदे पडिच्चं कटत्तारूपं महाभूते पडिच्चं चित्त समुत्थानानं रूपं कटत्तारूपं उपादारूपं बाहिरे महाभूतं पडिच्चं उपादारूपं आहार समुत्थाने महाभूतं पडिच्चं उपादारूपं समुत्थाने महाभूते पडिच्चं उपादारूपं असंय्य सत्तानं महाभूते पडिच्चं कटत्तारूपं उपादारूपं कुसलं च अभ्यागतं च धम्मं पडिच्चं अभ्यागतो धम्मो uppajjanti न न अय्यं मय्यं पच्चय्य कुसले खंदे च महाभूते च पडिच्चं चित्त समुत्थानानं रूपं है कुसलं च अभ्यागतं च धम्मं पडिच्चं अभ्यागतो धम्मो uppajjanti न अय्यं मय्यं पच्चय्य है कुसले खंदे च महाभूते च पडिच्चं चित्त समुत्थानानं रूपं उपनिश्चय पच्चय्यो कुसलं धम्मं पडिच्चं अभ्यागतो धम्मो uppajjanti उपनिश्चय पच्चय्य कुसले खंदे पडिच्चं चित्त समुत्थानानं रूपं न पुरे जात पच्चय्य
कार्ल मार्क्स सारखा, लेनिन सारखा, माओ सेतुंग सारखे हे माणूस खूप क्रांतीची भाषा, अमूर्त शब्दात सर्वांगीण बदल म्हणजे क्रांती. हे वरवरचे अमूर्त शब्द गाळले, परफेक्शन नाही आलं तिथे, परिपूर्णता परिशुद्धता नाही आली. बाबासाहेबांनी एखादा बुद्ध धम्म म्हणजे क्रांती. बुद्धांनी जो सद्धम्म अनुसंधान केला तो सद्धम्म धारण करून ज्यांनी आर्य सत्याचा साक्षात्कार केला, माणूस म्हणून तो घडवला गेला आर्य सत्याचा साक्षात्कार करून माणूस बदलला. दुसरं जगातलं कुठलंच तत्वज्ञान नाही, म्हणून बुद्ध धम्म म्हणजे क्रांती. त्यामुळं हे वैभव जे बाबासाहेब आंबेडकरांना प्राप्त करता आलं ते वैभव साकारण्यासाठीच हा सगळा या देशात ब्राह्मणवादी प्रतिक्रांती झाली आणि त्या प्रतिक्रांतीमुळे सारा समाज, ब्राह्मणेतर आदिवासी भटका विमुक्त सगळा समाज हा ब्राह्मणवादाच्या गुलामीत जीवन जगत आहे. गुलामीचं जीवन जगण्याची त्यांना सवय झालेली आहे.
कुसलं धम्मं पडिच्चं कुसलो धम्मो uppajjanti न पुरे जात पच्चय्य है रूपे कुसलं एकं खंदं पडिच्चं तयो खंदा तयो खंदे पडिच्चं एको खंदो द्वे खंदे पडिच्चं द्वे खंदा कुसलं धम्मं पडिच्चं अभ्यागतो धम्मो uppajjanti न पुरे जात पच्चय्य कुसले खंदे पडिच्चं चित्त समुत्थानानं रूपं है कुसलं धम्मं पडिच्चं है कुसलो धम्मो uppajjanti न पुरे जात पच्चय्य है रूपे कुसलं एकं खंदं पडिच्चं तयो खंदा तयो खंदे पडिच्चं एको खंदो द्वे खंदे पडिच्चं द्वे खंदा है कुसलं धम्मं पडिच्चं अभ्यागतो धम्मो uppajjanti न पुरे जात पच्चय्य है कुसले खंदे पडिच्चं चित्त समुत्थानानं रूपं अभ्यागतं धम्मं पडिच्चं अभ्यागतो धम्मो uppajjanti न पुरे जात पच्चय्य है रूपे विपाकाभ्यागतं क्रियाभ्यागतं एकं खंदं पडिच्चं तयो खंदा तयो खंदे पडिच्चं एको खंदो द्वे खंदे पडिच्चं द्वे खंदा विपाकाभ्यागते क्रियाभ्यागते एक खंदे पडिच्चं चित्त समुत्थानानं
आणि हे बाबासाहेबांनी एक जानेवारी एकोणावीसशे सत्तावीसला पहिल्यांदा भीमा कोरेगावला बाबासाहेब गेले होते त्या विजयस्तंभाजवळ. अठ्ठावीस हजार पेशव्यांच्या सैनिकांना पाचशे महार भारी पडले. तिथेच खरं तर पानिपत झालं पेशव्यांचं. ही लढाई स्वाभिमानासाठी लढली गेली होती. आमचं महाराष्ट्राचं मराठी राज्य संपवून पेशवेशाही आरूढ झाली आणि आपल्या पूर्वजांच्या गळ्यात गाडगी आणि कमरेला झाडू आले होते. हा लढा रायनाक सिद्धनाक महारांनी इंग्रजांबरोबर जो साथ घेऊन पेशव्यांविरुद्धची स्वाभिमानाची लढाई जिंकली, इतिहास बाबासाहेबांना कोरता आला, नाहीतर तो इतिहास लिहिला गेला नसता. ते बाबासाहेब म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलो. इथे एकतीस जानेवारी, तीस आणि एकतीस जानेवारीला इथे जो एकतीस जानेवारी एकोणावीसशे वीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुखपत्र, मूकनायक नावाचं मुखपत्र काढलं.
रूपं परिसन्धिक्कणे विपाकाभ्यागतं एकं खंदं पडिच्चं तयो खंदा कटत्ता चौको तयो खंदे पडिच्च पडिच्चं एको खंदो කඩත්තාච රූපං ද්වේ ඛන්ධේ පටිච්චං ද්වේ ඛන්ධා කඩත්තාච රූපං ඛන්ධේ පටිච්චං වත්තුං වත්තුං පටිච්චං ඛන්ධා ඒකං මහභූතං පටිච්චං තයෝ මහභූතා තයෝ මහභූතේ පටිච්චං ඒකං මහභූතං ද්වේ මහභූතේ පටිච්චං ද්වේ මහභූතා මහභූතේ පටිච්චං චිත්ත සමුට්ඨානානං රූපං කටත්තා රූපං උපාදා රූපං බාහිරං ආහාර සමුට්ඨානානං උතු සමුට්ඨානානං අසඤ්ඤ සංස්ථානං ඒකං මහභූතං පටිච්චං තයෝ මහභූතා තයෝ මහභූතේ ඒකං මහභූතං ද්වේ මහභූතේ පටිච්චං ද්වේ මහභූතා මහභූතේ පටිච්චං කටත්තා රූපං උපාදා රූපං කුසලං ච අභ්‍යාගතං ධම්මං පටිච්චං අභ්‍යාගතෝ ධම්මෝ uppajjanti න පුරේ ජාත පච්චయ్య කුසලේ ඛන්දේ ච මහභූතේ ච පටිච්චං චිත්ත සමුට්ඨානානං රූපං ඈ කුසලං ච අභ්‍යාගතං ච ධම්මං පටිච්චං අභ්‍යාගතෝ ධම්මෝ uppajjanti න පුරේ ජාත පච්චయ్య ඈ කුසලේ ඛන්දේ ච මහභූතේ ච පටිච්චං චිත්ත සමුට්ඨානානං රූපං න පච්චා ජාතන න ආසේවන පච්චయ్య කුසලං ධම්මං පටිච්චං කුසලෝ ධම්මෝ uppajjanti න පච්චා ජාත පච්චయ్య කුසලං ඒකං ඛන්ධං පටිච්චං කුසලං ධම්මං පටිච්චං කුසලෝ ධම්මෝ uppajjanti න ආසේවන පච්චయ్య කුසලං ඒකං ඛන්ධං පටිච්චං
जे डोळे असून हा समाज बघू शकत नव्हता, कान असून ऐकू शकत नव्हता, तोंड असून बोलू शकत नव्हता, डोळे असून आंधळा, कान असून बहिरा आणि तोंड असून मुका असलेला समाज हा मुक्यांना जाग केलं. एकतीस जानेवारी एकोणावीसशे वीसला मूकनायक नावाचं मुखपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काढलं. शाहू महाराजांच्या ह मदतीखाली हे मुखपत्र काढलं आणि मुक्याला जाग फुटली, मुक्याला वाचा फुटली, मुक्याला जाग आली. त्यामुळे तो एकतीस जानेवारी एकोणावीसशे वीसला बाबासाहेबांनी हे मुखपत्र काढलं. त्यामुळे त्या दिवसाच्या पर्यावर दरवर्षी तीस एकतीस जानेवारीला मोठा हा वार्षिक कार्यक्रम या ठिकाणी असतो. तेवीस जानेवारीपासून आजपासून तर तीस जानेवारीपर्यंत तीस जानेवारीपर्यंत दहा वाजेपर्यंत, दहा सकाळी दहा वाजता बरोबर सुरू झालेला आहे. ते रात्रंदिवस कंटिन्यू. बस ज्यांना झोप लागली ते झोपून येईल, जे झोप उठले ते ध्यान करत राहतील, पण यात खंडन नाही पडणार. आता हे सुरूच राहील सुत्तपठण सातही दिवस रात्र दिवस कंटिन्यू, ज्यामुळे यातून अनित्यबोध पुष्ट होतो, दुःखबोध पुष्ट होतो, अनत्त अनत्तबोध पुष्ट असतो.
න කම්ම පච්චයෝ කුසලං ධම්මං පටිච්චං කුසලෝ ධම්මෝ uppajjanti න කම්ම පච්චయ్య කුසලේ ඛන්ධේ පටිච්චං කුසලා චේතනා අය කුසලං ධම්මං පටිච්චං අය කුසලෝ ධම්මෝ uppajjanti න කම්ම පච්චయ్య අය කුසලේ ඛන්ධේ පටිච්චං අය කුසලා චේතනා අභ්‍යාගතං ධම්මං පටිච්චං අභ්‍යාගතෝ ධම්මෝ uppajjanti න කම්ම පච්චయ్య ක්‍රියාභ්‍යාගතේ ඛන්ධේ පටිච්චං ක්‍රියාභ්‍යාගතං චේතනා බාහිරං ආහාර සමුට්ඨානාන සමුට්ඨානාන
हिलाच म्हणतात प्रज्ञा. हे सभ्ये संखारा अनिच्चाती सभ्ये संखारा दुःखाती सभ्ये धम्मा अनत्ताती यदा पञ्ञाय पश्यति अथ निब्बिंदति दुःखे ए समग्गो विशुद्धिया. हे अनित्य लक्षण, दुःख लक्षण आणि अनत्त लक्षण या तीनही लक्षणांनी हे शरीर आणि मन याचे तुकडे तुकडे करून पाहणारी सगळी प्रक्रिया,
ඒකං මහභූතං පටිච්චං තයෝ මහභූතා තයෝ මහභූතේ පටිච්චං ඒකං මහභූතං ද්වේ මහභූතේ පටිච්චං ද්වේ මහභූතා මහභූතේ පටිච්චං උපාදා රූපං නවිපාක පච්චයෝ කුසලං ධම්මං පටිච්චං කුසලෝ ධම්මෝ uppajjanti න විපාක පච්චය්‍ය කුසලං ඒකං ඛන්ධං පටිච්චං තීනි ඈ කුසලං ධම්මං පටිච්චං ඈ කුසලෝ ධම්මෝ uppajjanti න විපාක පච්චය්‍ය තීනි අභ්‍යාගතං ධම්මං පටිච්චං අභ්‍යාගතෝ ධම්මෝ uppajjanti න විපාක පච්චය්‍ය ක්‍රියාභ්‍යාගතං ඒකං ඛන්ධං පටිච්චං තයෝ ඛන්ධා චිත්ත සමුට්ඨානානං රූපං තයෝ ඛන්ධේ පටිච්චං ඒකෝ ඛන්ධෝ චිත්ත සමුට්ඨානානං රූපං ද්වේ ඛන්ධේ පටිච්චං ද්වේ ඛන්ධා චිත්ත සමුට්ඨානානං රූපං ඒකං මහභූතං පටිච්චං තයෝ මහභූතාපේ මහභූතේ පටිච්චං චිත්ත සමුට්ඨානානං රූපං උපාදා රූපං බාහිර ආහාර සමුට්ඨානාන උතු සමුට්ඨානාන අසඤ්ඤ සත්තාන ඒකං මහභූතං පටිච්චං තයෝ මහභූතාපේ මහභූතේ පටිච්චං කටත්තා රූපං උපාදා රූපං කුසලං ච අභ්‍යාගතං ධම්මං පටිච්චං අභ්‍යාගතෝ ධම්මෝ uppajjanti න විපාක පච්චయ్య කුසලේ ඛන්ධේ ච මහභූතේ ච පටිච්චං චිත්ත සමුට්ඨානානං රූපං ඒ කුසලං ච අභ්‍යාගතං ච ධම්මං පටිච්චං අභ්‍යාගතෝ ධම්මෝ uppajjanti න විපාක පච්චయ్య ඒ කුසලේ ඛන්ධේ ච මහභූතේ ච පටිච්චං චිත්ත සමුට්ඨානානං රූපං න ආහාර පච්චයෝ ආ
यालाच म्हणतात प्रज्ञा. प्रज्ञेवरचे तीनही लक्षणं, अनित्य लक्षण, दुःख लक्षण आणि अनत्त लक्षण, या तीनही लक्षणामध्ये विहार करणं म्हणजे प्रज्ञेमध्ये विहार करणं. अनित्य लक्षण, दुःख लक्षण आणि अनत्त लक्षण या तीनही लक्षणामध्ये विहार करता आलं तरच जेवढ्या कामतृष्णा, भवतृष्णा, विभव तृष्णांचा मुळासकट नायनाट करण्याचं बळ उपलब्ध होतं. आणि हे बळ हे पठ्ठान पालीचं हे सुत्तपठण आहे ना, हे सुत्तपठण, या सुत्तपठणातनं हा अनित्यबोध, दुःखबोध आणि अनत्तबोध पुष्ट होतो, ज्यामुळं सात सात दिवस भगवंतांच्या कालखंडात अशी सुत्तपठण व्हायची. आता लोक विसरून गेले, विस्मरण झालं. नंतर मात्र एवढं खरं की या बुद्ध शासनातली ही घंटी वाजली बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न साली हे सतेज हे धम्मचक्र गतिमान केलं. चित्तात चेतना आली म्हणून आम्ही सात दिवस, तसं प्राचीन भारतात हे व्हायचं पण भुलून गेले, विसरून गेले. हे जड चित्ताचे लोक आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या चित्तात हे प्रकट होत नाही, उत्पन्न होत नाही. ते सप्ताह पूजा ती सप्ताह पूजा होऊन हे संपूर्ण चित्तातले हे वैभव साकारण्यासाठी, चित्त शुद्ध करण्यासाठी या वैभवाची उत्पत्ती, हा सद्धम्मामध्ये प्रतिष्ठित होणारा हा संपूर्ण वर्ग प्रगल्भ होईल आणि त्यांना सक्षमता येईल.
अभ्यागतं धम्मं पडिच्चं अभ्यागतो धम्मो uppajjanti नहार पच्चय्य बाहिरं उतु समुत् उतु समुत्थानानं असंयसत्तानं एकं महाभूतं पडिच्चं तयो महाभूता महाभूते पडिच्चं कटत्तारूपं उपादारूपं न इंद्रिय पच्चय्यो अभ्यागतं धम्मं पडिच्चं अभ्यागतो धम्मो uppajjanti न इंद्रिय पच्चय्य बाहिरं आहार समुत्थानानं उतु समुत्थानानं एकं महाभूतं पडिच्चं तयो महाभूता महाभूते पडिच्चं उपादारूपं असंयसत्तानं महाभूते पडिच्चं रूपजीवितेन्द्रियं ज्ञानपच्चय्यो अभ्यागतं धम्मं पडिच्चं अभ्यागतो धम्मो uppajjanti न ज्ञानपच्चय्य पंचविज्ञान सहगतं एकं धनं पडिच्चं तयो खन्धा तयो खन्दे पडिच्चं एको खन्धो द्वे खन्दे पडिच्चं द्वे खन्धा बाहिरं आहार समुत्थानानं उतु समुत्थानानं असंयसत्तानं एकं महाभूतं पडिच्चं तयो महाभूता महाभूते पडिच्चं कटत्तारूपं उपादारूपं नमग्गपच्चय्यो अभ्यागतं धम्मं पडिच्चं अभ्यागतो धम्मो uppajjanti न मग्गपच्चय्य अहेतुकं विपाकं अभ्यागतं क्रियाभ्यागतं एकं खन्धं पडिच्चं तयो खन्धा चित्त समुत्थानानं रूपं तयो खन्दे पडिच्चं एको खन्धो चित्त समुत्थानानं रूपं द्वे खन्दे पडिच्चं द्वे खन्धा चित्त समुत्थानानं रूपं अहेतुक हेतुकपटी संसंगने विपाकाभ्यागतं एकं खन्धं पडिच्चं तयो खन्धा कटत्ताज रूपं तयो खन्दे पडिच्चं एको खन्धो कटत्ताज रूपं द्वे खन्दे पडिच्चं द्वे खन्धा कटत्ताज रूपं खन्दे पडिच्चं वत्तुं वत्तुं पडिच्चं खन्धा एकं महाभूतं पडिच्चं तयो महाभूता तयो महाभूते पडिच्चं एकं महाभूतं द्वे महाभूते पडिच्चं द्वे महाभूता महाभूते पडिच्चं चित्त समुत्थानानं रूपं कटत्तारूपं उपादारूपं बाहिरं आहार समुत्थानानं उदु समुत्थानानं असंयसत्तानं एकं महाभूतं पडिच्चं तयो महाभूता महाभूते पडिच्चं कटत्तारूपं उपादारूपं.
ही सक्षमता उत्पन्न करण्यासाठी हे वैभव निर्माण करण्याचं हे क्षेत्र सुरू आहे. त्यामुळं ही सातही दिवस हे सुत्त पठण करावं आणि त्यामध्ये हा प्रमुख ज्याला अभिधम्म म्हणतो, जो धम्म धारण करून चित्त, चेतसिक, रूप आणि निर्वाण या चारही विषयावर मग दोन दिवस प्रवचन होतात. तसं रात्री तीस तारखेला रात्रभर सुत्त पठण होतं आणि अशा रीतीनं हा समारंभ पार पाडला जातो. या प्रामुख्यानं शरीराचे असतील वा चित्ताचे असतील, नाना भयतो वा नाना रोगतो वा नाना उपद्रवतो वा सभ्य आरक्षण गणंतु. तर सर्व प्रकारच्या रोगातून, व्याधीतून, दुःखातून, भयातून, या मनातल्या सगळ्या विकारातून आपली सुटका होऊ शकते असं भगवंत म्हणतात. जेव्हा आपण प्रज्ञेमध्ये विहार करायला लागू तेव्हा याचा आपल्याला प्रत्यक्ष अनुभव कळेल. आपण आपले मालक, दुसरीकडे भटकण्याची गरज नाही. त्यामुळं या संपूर्ण धम्माच्या आधारावर, हे बोधी ज्ञानाच्या आधारावर हे बोधी ज्ञान धारण करून धम्मामध्ये प्रतिष्ठित होण्याचं हे वैभव आपण प्राप्त करू शकतो. हे वैभव खूप प्राप्त हो. बुद्ध धम्म संघाच्या प्रभावानं आपलं सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं भलं हो. भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम. आता.
असेच नवनवीन व्हिडिओसह भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.
सुनो सुनो सिद्धार्थ कथा. सत्य.